आमदार इंद्रनील नाईक यांनी मंजूर करून आणलेल्या निधीचा गैरवापर होत असल्याने आणि याकडे सार्वजनिक बांधकाम उपविभाग अर्थपूर्ण दुर्लक्ष करत असल्याचा आरोप करीत यापुढे बुद्रुकसह इतरही ठिकाणी चालू असलेल्या रोड बांधकामाच्या कामकाजाची पाहणी करून भीम टायगर सेना भ्रष्टाचार उघडकीस आणणार अशी प्रतिक्रिया बळवंत मनोहर पदाधिकारी भीम टायगर सेना पुसद यांनी व्यक्त केली.
मी बळवंत मनवर, मानव विकास परिषद महाराष्ट्र राज्य प्रदेश अध्यक्ष. या ठिकाणी लाईव्हचे संपादक, मुख्य संपादक मारुती भस्मे हे माझी प्रतिक्रिया घेण्यासाठी या ठिकाणी आलेले आहेत. तेव्हा मी या ठिकाणी एवढंच सांगू इच्छितो की मौजा हुडी येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर विकास योजनेअंतर्गत लोकप्रतिनिधी आमदार इंद्रनील नाईक यांनी हुडी ग्रामपंचायतला दहा लाख रुपयाचा निधी प्राप्त करून दिला, परंतु त्या ठिकाणी आज रोजी स्मशानभूमी, पेवर ब्लॉक व सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते अतिशय निकृष्ट दर्जाचे होत असून याकडे आमदार साहेब लक्ष देतील का? यामध्ये अनेक दिवसापासून मी बघत आहो, प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये लाखो करोडो रुपयाचा भ्रष्टाचार होत असून याकडे वरिष्ठ अधिकारी कोणत्याही प्रकारचं लक्ष घालीत नाहीत, देत नाहीत. त्यामुळे या येणाऱ्या दोन हजार पंचवीस सव्वीसमध्ये जे काही शासनाचा निधी येईल त्या निधीचा पुरेपूर चांगला उपयोग व्हावा आणि गावाचा विकास व्हावा यासाठी प्रत्येक तालुक्यात, प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक ठिकाणी स सर्व कार्यकर्ते आमचे आवाज उठवतील. तसेच या पाठीमागे भीम टायगर सेनासुद्धा आवाज उठवेल आणि या कामामध्ये जातीने इंद्रनील नाईक यांनी लक्ष घालावं आणि त्या ठिकाणचं विकास काम चांगल्या पद्धतीनं करावं अशी मी त्यांना सूचना देतो.